तुझ्या बापाला पेरणीसाठी सहा हजार रुपये मोदींनी दिले अंगावरचे कपडे आणि पायातली चप्पल सरकारमुळेच भाजप आमदार पुन्हा बरळले भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांची जी पुन्हा एकदा घसरली आहे सोशल मीडियावर सरकार आणि आपल्या विरोधात लिहिणाऱ्या तरुणांवर लोणीकर यांनी भाषणातून आखपाखड केली कुचरवट्यावर बसणारी काही रिकाम टेकडी कार्टी सोशल मीडियावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अंधभक्त असल्याचं लिहितात आणि याच कुचवट्यावर बसून सोशल मीडियावर चर्चा करणाऱ्या कार्ट्यांच्या माईचा पगार आणि बापाचं पेन्शन बबनराव लोणकर यांनी केलं आहे असं वक्तव्य लोणीकर यांनी केलं तर नरेंद्र मोदींनी तुझ्या बापाला पेरणीला सहा हजार रुपये दिले आहेत असंही लोणीकर यांनी म्हटलंय कुचवट्यावर बसून सोशल मीडियावर चर्चा करणाऱ्या कार्ट्यांच्या माईचा पगार आणि बापाचं पेन्शन बबनराव लोणकर यांनीच केले तर नरेंद्र मोदींनी तुझ्या बापाला पेरणीला सहा हजार रुपये दिले आहे तुझ्या अंगावरचे कपडे आणि पायातील बूट चप्पलसुद्धा सरकारमुळे असल्याचं लोणीकर यांनी म्हटलं जालना जिल्ह्यातील परतुरे येथे सोलर योजनेच्या शुभारंभ प्रसंगी केलेल्या भाषणात बबनराव लोणीकर यांनी टीका केली दरम्यान बबनराव लोणीकर यांनी केलेल्या वक्तव्याचा सर्वच स्तरातून निषेध व्यक्त केला जातो आहे काही विशेष करून तरुण कुचवाट्यावर बसतात आता वाटून कुचलवाटे आहेत काही नाही पण कुचलवाट्यावर बसतात काय येतं व्हॉट्सअपला काय लोकडे आहे व्हॉट्सअप आहे फेसबुक आहे इंटरनेट आहे इंस्टाग्राम आहे एवढा धुमाकुळ आहे तुम्ही इतकंही काही टाकलं सगळ्या टीव्ही लागत चांगली बातमी येत नाही आता मी एवढी बडबड केली एक दीड तास हे काही नाही येणार ना मग कुठल्या वाट्यावरच्या माणसाला जर काही टाकलं आणि थोडं वाकड्या तिकडं टाकलं नागमोडी की लगेच पेपरला येतं लगेच टीव्ही ला मी सांगितलं की कुत्रा माणसाला जाऊन त्याची बातमी होत नाही पण ज्यांनी हिडव पाठवला त्याचं नाव माहीत नाही ती बातमी घरी तपासत नाही वाट्यावर उचल वाटावरती काय की आमच्या गावातले दोन जण आहेत ना दावणीला बांधलेले अरे आमदाराचं दावणीला बांधलेले तुमच्या गावात वाटर गिलचं पाणी आणलं तुमच्या गावात पाण्याची टाकी आणली तुमच्या गावात सिमेंट रोड आणला तुमच्या गावात चार पाच सभामंडप आणले तुमच्या गावात लाडक्या बहिणीच्या पवार चालू केल्या तुमच्या गावात संजय निरावारच्या पगार चालू केल्या तुमच्या गावात श्रावण बाळ योजनाच्या पगारा चालू केल्या तुमच्या गावामध्ये राष्ट्र जे काही ज्येष्ठ नागरिक का आहेत हे एक पटक्या वेळेला इथे कलेक्टरला पेन्शन होतं तहसीलदारला पेन्शन होतं आमदाराला पेन्शन होतं कलेक्टरला पेन्शन होत मंत्र्याला पेन्शन होतं मुख्यमंत्र्याला पेन्शन होतं सगळ्याला पेन्शन होतं शेतकऱ्याला नव्हतं आता तुम्हाला मोदीजींनी अटल पेन्शन योजना आली ज्याचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे अशांचं मानधन पगार चालू केलेले आहेत आणि कोणाला करायचे असेल तर करू शकता पण कुठ वाट्यावरचा काय टाकतो की हे नऊ दहा लोक भाजपच्या आमदाराच्या धावणीला बांधलेले मग तालुक्यावर काय लिहितात की हे लोक देवेंद्र फडणवीसांचे अन्नभक्त आहेत हे नरेंद्र मोदीजींचे अन्नभक्त आहेत कोण लिहत कुच वाट्यावरचे का कात्यिक कात्यचीच बातमी होती पाहिजे काय माहिती ते मोदीजींनी काय दिलं दे दे, देवेंद्र फडणवीसांनी काय केलं आमदारांनी काय दिलं आणि तुळ्या गावात जे आला ना ते बवनराव मलिकर नेहर पंचवीस वर्षात दुसऱ्याने काळ्याची धक्ली दिली नाही कोणता पक्षावाला असू द्या आणि कोणत्याही पक्षाच्या नेत्याला माझं आव्हान आहे गावातल्या कोणत्याही सरपंचाला जिल्हा परिषद सदस्याला पंचायत समितीच्या सदस्याला तुम्ही कोणत्याही पक्षाला होता तुमच्या आणि काड्याची डबी आणून दाखवा नाही तर छेंडूगामची झेंडू गावची भाकी आणून दाखवा डोक्याला लावायला नाही आणू शकत तुम्ही कशाचे पक्ष कशाला धरून टाकला पक्ष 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 काय आहे जो पक्ष आपल्याला हे सगळं देतो तो आपला पक्ष काय जतालू पक्ष येतो आपल्या तो तोग्यात जटालू पक्ष आहेत काय पक्षी आहेत काय आणलं काय दिलं हे करणार त्याला विचारा या मारुतीच्या परावर आणि सांगा की आम्ही हे आं तो हो। ते आंदोल अनुक अमोक नळगेचा रोड उकरून काढा आणि त्याच्या बातम्या लावा अमूक अमुख कोणावर खलं करत रोड उकरून काढा आमचा काही संबंध नाही ते कोणी माझ्या नातेवाईक नाही होतेदार होतेदारास काम करा भुते दारे, भुते दारे का का कारे, नीट काम करा नीट काम नाही केलं तर मी नेहमी सांगतो की तुला काळ्याधीत टाकेल तुझं बिल काढणार नाही लावली मी या चौकशी कामाची ऐकायचं एवढं कट आऊट म्हटलं कोरोना समाज एवढ्या मोठ्या गाळ्या पाळ्या आले पन्नास पन्नास लाखाच्या डोळ्यात सर्वात लोकांच्या मुखाचं फुटत आहे हे आल्या म्हणून आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं की वाट्यावरची चर्चा जी असते ना तर ही चर्चा अडकूच नका ते पाळू नका आणि आपलं डोकं खराब करून घेऊ नका आता ते कुठल्या वाट्यावर बसणारे जे पाच सहा काटे दहा काटे असतात त्याच्या माईचा पगार बबन रालोनी केला त्याच्या बापाचं पेन्शन बबन लोणी कर्म केलं नरेंद्र मोदीजींनी सहा हजार बापाला फेरणीला दिलेत तुझ्या माईच्या तुझ्या बहिणीच्या तुझ्या बायकोच्या नावावर लाडच्या बहिणीचे पैसे आले तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळे आहे तुझ्या हातातलं ते डबड मोबाईलचं आमच्यामुळे अरे आमचंच घेतो आमच्याच रेल्वेवर करतो आम्हालाच बोलतो चुकीचं लिहा अरे म्हणून राजकारणातले लोक काय टीका करतात मला त्याची काही घेणं देणं मी प्रामाणिक माणूस आहे इमानदार माणूस आहे पक्ष पाहत नाही काम करतो आणि काही जर चुकलं तर मात्र सोडित नाही शेवटी राग येतो माणसाला पण आहोत तुमच्या आमदाराच्या काळात असं ते होते त्या विधानसभा विधानसभामध्ये शंभर कोटी हो शेतकऱ्यांचे पैसे बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी